कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र शासन अधिस्वीकृतीधारक ज्येष्ठ पत्रकार श्री संतोष मोतीराम पेरणे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधा दिनानिमित्त तासगावकर महाविद्यालय, अभिनव महाविद्यालय तसेच कडाव शाळा, राष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा भिसेगाव, राष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा गुंडगे, आश्रमशाळा पिंगळस, डोंबे हायस्कूल दहिवली या शाळा, कॉलेज, आश्रमशाळा यांना भेटी देऊन तेथील विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ सेवनापासून दूर राहावे, अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम काय आहेत याबाबत माहिती देऊन जागृती निर्माण केली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ सेवन करणार नाही याबद्दल सामूहिक शपथ घेतली. तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ सेवनापासून अलिप्त राहून शिक्षणातून आपले उज्ज्वल भविष्य निर्माण करावे याबाबत पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र गरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती मनीषा लतपटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल सरवरोटे यांनी मार्गदर्शन केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.